नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला काल जो कालच्या क्लासमध्ये पाहिलं होतं की आपण फोर टक्सची कटिंग, पेपर कटिंग पाहिली होती, तर आज जो आहे तो आपल्याला तोच पेपर पॅटर्न ठेवून ब्लाऊज पीस कशा प्रकारे कटिंग करायचा आहे, तर आजच्या क्लासमध्ये तुम्हाला ती माहिती सांगणार आहे. तर व्यवस्थित पहा, जेणेकरून तुम्हालाही तुमचे ब्लाऊज समजतील शिवण्यासाठी. तर इथे पहा, हा मी साधा पीस घेतलेला आहे. तर कसा ठेवायचा, कुठे काय ठेवायचे पार्ट, हे सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज पीसची घडी मारून घ्यायची आहे. हे पहा, एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. कुठे मागे पुढे झालेलं आहे का तेही चेक करायचं आहे आणि एकदम ॲक्युरेट कपडा जो आहे तो व्यवस्थित अंथरून घ्यायचा आहे. हे पहा, तर कपडा कसा ठेवलेला आहे, काठ जे आहे ती या साईडने घ्यायची आहेत काठ, जेणेकरून तुमचा ब्लाऊज पूर्ण बसला पाहिजे त्यासाठी. आणि बंद बाजू इकडच्या साईडने घ्यायची आहे. बंद बाजूकडून तुम्हाला पाठीचा पार्ट टाकून घ्यायचा आहे. म्हणजे ही जी आहे ती ओपन बाजू पहा, ही जी आहे ती ओपन बाजू असते आणि बंद बाजू इथे येते. म्हणजे तुम्ही पीस जर असा टाकला तर तुम्हाला या बंद बाजूकडून जर टाकला तर तुमचा तो पाठीचा पार्ट आहे तो सुट्टा होणार नाही. हे लक्ष देऊन तुम्हाला पाहायचं आहे की बंद बाजूकडून पाठीचा पार्ट काढायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे ठेवलेला आहे मी. आता पुढचा जो आहे तो आपल्याला दोन्ही साईडने ओपन बाजू असते पुढच्या पार्टची. तर मी इथे कट केलेला नव्हता ही, पण इथे आपली काजी बटन पट्टी आणि हुक पट्टी ही दोन्ही जी पार्ट असतात ती इथे ब बसत असतात. तर ही पुढचा गळा झालेला आहे. तर याचा पार्ट तुम्ही कसाही ठेवला तरी चालतं. हे पहा, कुठेही ठेवला तरी बसला पाहिजे असं तुम्ही लक्ष द्यायचं आहे. आता इथे काय केलेलं आहे, बऱ्याच मैत्रिणी काय करतात, आता याच्यावर हा जो महिमाचा पीस आहे तर याच्या जे ब्लाऊज पीस जो आहे तो उभा कसा आहे तर याच्यात कपड्यामध्ये पण खूप फरक असतात. तर याच्या तुम्हाला व्यवस्थित रेषा पाहायच्या आहेत. रेषा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला उभा भा जो कपडा असतो, हे पहा, असा जो उभा कपडा आहे हा, आणि हा जो आहे तो आडवा कपडा आहे. तर उभा जो भाग आहे तिकडून तुम्हाला बाहीची कटिंग करून घ्यायची असते. हे पहा, अशा प्रकारे तुम्हाला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. मग आता तुमच्याकडून जर कपडा कमी पडायला लागला इथे तर मग काय करायचं, तर आता हा माप जो आहे ते खूप मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित ठेवूनच लक्ष पूर्ण कटिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे व्यवस्थित बसतं इथे. आणि बाहीचीही कटिंग तुम्हाला अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला अशी जर तुम्ही उभी जर बाही कटिंग केली साध्या पीसची तर बाही जी आहे ती परफेक्ट बसते, त्याच्यामुळे तुम्हाला अशी उभी बाही कटिंग करून घ्यायची आहे. आणि हे पहा, इथे तुम्ही म्हणता की इथे कपडा एक्स्ट्रा का सोडलेला आहे, तर या साईडला तुम्हाला काट येतात, मग या साईडला आपल्याला काट येत नाहीत, तर मग ते आपल्याला असं दुमडून घेण्यासाठी एक्स्ट्राचं मी अर्धा पाऊण इंच कपडा सोडून द्यायचा आहे. आणि इथे आपला पुढचा पार्ट टाकलेला आहे आणि या साईडला पाठीचा पार्ट टाकून घेतलेला आहे. एकदम कट टू कट बसलेला आहे. इथे मोठं माप जे आहे ते ऐंशी सेंटीमीटर पीस जे आहे त्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट केलेला आहे. तर आहे तसं आपण आता पूर्ण आखून घेऊ. आणि आपल्याला नंतर काय करायचं आहे, ही जी क्रॉसपट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. आता क्रॉसपट्टीसाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्हाला इथे डबल कपडा आहे, इथे इथून तुम्हाला इथे इथपर्यंत जर कट केलं तर हे पहा, इथं आपण डबल फोल्ड जर केली क्रॉसपट्टी तर आपल्या इथे दोन पट्ट्या निघू शकतात. याला आपण खालून दुसऱ्या पट्ट्या ॲड करणार आहेत. आता हे व्यवस्थित आपण अंथरून घेतलेलं आहे ती. हे पहा, गोलमध्ये जास्त जर पाहिजे असेल तर असा राऊंड पण घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण पुढचा पार्ट जो आहे तो आखून घेऊ. हे पहा, हे झालेलं आहे. आता आपण बाहीचाही पार्ट हे पहा, आता इथे आपल्याला फक्त किती जोड द्यायचा आहे आपल्याला, एकदम छोटासा, छोटे छोटे जे तुकडे आहेत हे पहा, फक्त आपल्याला इतकाच जोड द्यायचा आहे. तर आपण ते नंतर शिवताना जोड देऊन घेणार आहे. तर अशा प्रकारे मी पूर्ण ब्लाऊज हे कटिंग करून घेते आता. हे कस्टमरचे ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे कुठल्याही मापाचं ब्लाऊज घेऊन तुम्हाला पूर्ण कटिंग शिकवत असते मी. हे पहा, तर झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये क्रॉसपट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहेत.
हे पहा, दोन काढलेले आहेत. आता याच्या आतमधून आपल्याला दुसऱ्या काढून घ्यायच्या आहेत, अशाच सेम कपड्याच्या काढून घ्यायच्या आहेत. आणि याच्यामध्ये आपल्याला काजी बटन पट्टी, कमरपट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे. गळ्याच्या पट्ट्या, ही सर्व पट्ट्या ज्या आहेत ती याच्यामध्ये आपण काढून घेऊ. काजी बटन पट्टी आणि कमरपट्टी एक दोन इंचाची आणि एक दीड इंचाची काढायची असते आणि कंबरपट्टी जी आहे तीही तुम्ही दीड इंचाची काढायची आहे. आता इथे मी गळ्याच्या पट्ट्या काढून घेते. एक इंचाची जी गळ्याची पट्टी असते एक एक इंचाच्या त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि ही जी घेतलेल्या आहेत आपण ह्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहेत. काजी बटन पट्टीसाठी दीड इंचाची आणि हे पहा हे चार पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता या राहिलेल्या कपड्यात आपल्याला जॉईंट करून कमरासाठी पट्टी काढून घ्यायची आहे. चा कपडा जसा ॲडजस्ट आहे आपल्याकडे तसा कंबरपट्टी जी आहे ती दीड दीड इंचाच्या छोटे छोटे पट्ट्या काढून नंतर आपण जॉईंट करून घेणार आहे. हे पहा ही एक झालेली आहे आणि हे पहा दोन झालेले आहे आणि ही एक तीन, चार पट्ट्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे हा आपण पूर्ण फोर टक्स ब्लाऊज जे आहे ती कटिंग केलेला आहे मैत्रिणींनो. तर समजला असेल अशी अपेक्षा करते आणि आणखीन काही तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर कमेंटद्वारे विचारू शकता. आणि माझा क्लास जे आहे ती तुम्हाला आवडतो का हेही तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. तर हे आपण आता उद्याचा शेवटचा आपला क्लासचा वर्ग राहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण फोर टक्सची पूर्ण टीचिंग पाहणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठे कसे माप टीच करायचं आहे हे सर्व तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. मापे कशी घ्यायची आहेत फोर टक्सची तेही तुम्हाला सर्व त्या उद्याच्या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, हा दहा दिवसाचा जो क्लास आहे ते तुम्हाला आवडला का हे नक्की मला सांगा. आणि आपण असाच बघू पुढं चालून ही तीन ब्लाऊज जे आहे ते लाईव्हमध्ये शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकतात की अगोदरही मी लाईव्ह आलेले आहे तरी पण बऱ्याच मैत्रिणी लाईव्हला जॉईंट होत नव्हत्या म्हणून मी ती लाईव्ह बंद केले होते. तर तुमच्या कमेंट जशा येते ती लाईव्ह शिकवा म्हणून आठ दहा दिवसाचा आपण कोर्स लाईव्हमध्ये घेऊ. तर माझ्याकडून जेवढं तुम्हाला दहा दिवसात शिकवणं होईल तेवढं मी शिकवण. तर हे पहा, हे आपण आता उद्याच्याला पूर्ण ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर चला बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.